Good morning everyone. तर आज आहे संडे. आज वेळ झाला उठायला. आज आम्ही काल सिरीज पाहिली खूप वेळ. आता उन्हाच्या सुट्ट्या आहे की नाही, मग काय सिरीज पाह. उठणार सर, उठणार. ए बाय, मला काय म्हणते, पण लवकर उठत जाय सहा वाजता. मला म्हणते रनिंगले जायला लागते, वॉ वॉकिंगले जायला लागते. उठले? हे पा, हे पा, हा उठणार जराशे, उठणार जाणार. चालतो म्हणते मी, हा चालतो म्हणते मला. कॉलेज उठो, उठा, उठ, उठता की नाही? उठा, दोन मिनटं बसा, थोडंसं तंत्र जागेवर उद्या, मग उभे राहा. अरे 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 अरे, उठता की नाही? डोळे डोळे उघडा, डोळे उघडा, डोळे उघडा. सर आठ वाजून झाले, साडेआठ होऊन झाले, उठा लवकर. हा पा, आता इकडे पहा का, हे पा इकडे, हे पा इकडे. हा इकडे छोटी होत्या, विधी होत्या. हा हे पा, याला माहीतच नाही वाटतं सकाळ झाली. दुलू ले दुलू, झोपला मोग्या. नाही बाय, उशी उशा मारू मारू उशीचे कवर काढून टाकले जाई ना. उठा, उठता की नाही? उठना, अरे उठा ना. Stand up, E stand up. चला उठा लवकर, चला. तर अशी झाली सकाळ. आता थोडंसं आवरवर झाडझूड करतो, आज वेळ झाला. काल आम्ही सिरीज सिरीज पाहिलं अभिषेक बच्चनची, चांगली होती, सस्पेन्स होती, चांगली होती. चला. सई कमी कर ना आवाज. तर मी आता बनवले व्हिडिओ चुन्याच्या गेटअपवर. खरं तर थोडेसे बोलायचे बनवायचे होते डायलॉगचे, पण ते पाहुणे आले तर आई बिझी झाली आता. आणि हे गेले आज मोर्शी. मला चल म्हणे, म्हटलं मी नाही येत, म्हणजे तुम्हीच जाऊ ना. आता तुम्ही विचारा हे मोर्शी कायला गेले, सांगतो. आता हे मो गेले आहे मोर्शी, काय ग, हे मोर्शी गेले आहे, पूर्ण टीम गेलं. तर कशाची टीम? तर लवकरच आमचं गाणं येणार आहे, म्हणजे माझं गाणं येणार आहे. तर कोणत्या सब्जेक्टवर ते गाणं राहणार आहे, काय राहणार आहे, काय नाही, शूटिंग आहे ह्या महिन्याच्या शेवटी शेवटी शूटिंग आहे. नाशिकची टीम बोलवली आहे, मी सांगितलं आहे. आणि बस त्याचे डिस्कशन करायसाठी गेली. मला म्हणे चल, मी म्हटलं मी नाही आहे, तुम्हीच जा. माझ्या जीवावर आलो होतं आज, नाही तर माझ्याशिवाय जात नाही ते. म्हटलं जा, मग आपले बिपिन तातड सर आहे, अजून दोघं तिघं जण आहे, कार करून गेले. म्हटलं तुम्ही जा म्हटलं.
गुरुले आणायचा आहे, आता येणारच तो. लय मजा आली व्हिडिओ <coughs> चुन्याच्या व्हिडिओ काढताना. आता तुम्ही म्हणाल तू काय करू नाही, मला लागली भूक, पण मला काय खावटून आलं माहित आहे? ओळखा ओळखा ओळखा, पोळीचा चिवडा. सकाळच्या पोळ्या, आता सईला खिचडी लावून द्यायला लागते, यायची भाकर आहे, खिचडी लावून तर गुरुही खाते हेही खाते. आणि मला आता खा पोळीचं चिवडा. मस्त पोळ्या ते केल्या, आता मस्त फोडणी घालतो याने आणि मस्त करतो मी पोळीचा चिवडा. कोणाकोणाला आवडते पोळीचा चिवडा? मला तर लय आवडते. आणि खरं माहिती आहे कोणत्या पोळीचा चिवडा आवडते? ते शिळ्या पोळ्या उरते. माझी मम्मी माहिती आहे काय करे, शिळ्या पोळ्या उरते की नाही, त्या पोळ्या वाळू घाले आणि मग त्या कडक झाल्या की त्या मग खलबत्त्यात कांडे आणि मग मस्त करे त्याचं पोह्यासारखं भिजून आणि मग मी खाऊ कैरीसोबत. आ हा हा, मी तर त्याच्यावर उपासही सोडले. मला एवढं आवडते पोळीचा चिवडा. मला माहिती काय काय आवडते? पोळीचा चिवडा, पराठ्याचे सगळे प्रकार, पराठे, त्याच्यानंतर धापडे, थालीपीठ म्हणतात थापडे, एक धप धापडे म्हणून एक प्रकार आहे, सगळेच माहीत आहे. छिले छिल्ले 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 म्हणतात काहीतरी ते. त्याच्यानंतर मसाले भात. आजकाल माहीत आहे काय लग्नात मसाले भाताची फॅशनच गेली. फॅशन नाही, करतच नाही कोणी मसाले भात. नाही तर पहिले मसाले भात, शेव, आहा काय विचारता तुम्ही, मस्त वाटे. तर आता मग मी केला पोळीचा चिवडा, आता खातो, मला लई भूक लागली. मग आता हे येईनच आता एखाद्या घंट्यात, मग जातो गुरुले आणायला. आजच्या ब्लॉगमध्ये एवढं काही विशेष नव्हतं. आज स्वयंपाक स्वयंपाक केला मी. पप्पा आले होते, पप्पा दर रविवारी चक्कर मारते, पप्पा जेवले वगैरे, त्याच गडबडत होती. मला लय भूक लागली, मग आम्ही जेवलो आणि तयारी करून मोर्शी गेले. त्याच्याच्यानं काही जास्त ब्लॉग काही हे झालं नाही बरोबर, पण तरी मी त्याच्यातले तुम्हाला जेवढं शूट मला करता येईल ते तेवढं मी तुम्हाला करून दाखवतो. कसे वाटते मला ब्लॉग? चांगले वाटते काय? अजून थोडंसं अजून मला लय शिकायचं आहे ब्लॉगिंगमध्ये, काय असते काय नाही. पण मला प्रयत्न माझा असा राहते की तुम्हाला चांगलंच दाखवेन आणि चांगलं राहतेच रोज. हां, असं आहे, कधी कधी काय होते, एखादी सिच्युएशन होऊन जाते, अरे यार हा शूट केला असता तर असं वाटतंय. पण असो जे आहे ते. आणि चला आता झाला माझा पोळीचा चिवडा. वाव, मस्त खातो मी आता. सईसाठी खिचडी लावून देतो.
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी एका प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आमचा चुन्या बिण्याचा व्हिडिओ काढून झाले तर तुम मला पहिले एक सांगा, चुन्या कसा वाटते तुम्हाला? बा सारंग म्हणजे सोन्याचा मित्र चुन्या खेडेगावातला, ठीक आहे. तर आज तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोरी दिसते चार, सगळ्यांना वाटते ह्या चारी चार नाही तीन पोरी दिसते आणि एक पोरगा. पोरगा तर माया आहे ते सारालेच माहीत आहे, पण तीन पोरी, तिन्ही पोरी माया आहे काय हे तुम्हाला लय कन्फ्यूज होते. ज्याले माहीत आहे त्याले माहीत आहे, पण ज्याले नाही माहीत त्याले मी सांगणार आहे आज की मले हाय तीन पोरी, तीन पोरी एक पोरगा.
दोन आ तीन पोरी एक पोरगा म्हणजे चार.
येस.
दोनच तर आहे.
अगं हे तिकडं दूर कर बरं. तर हे आला एक, हा तर ओळखीचा सगळ्यांच्या, बम्माज गुलू आणि हे शगी, हे दोन लेकरं माये आहे, माया पोटातून आलेले आहे. आणि बाकीच्या दोन पोरी आहेत त्याही मायाच पोरी आहे, म्हणजे माया मोठ्या भासऱ्याच्या पोरी आहे, म्हणजे जाऊच्या पोरी आहे, म्हणजे आमच्याच पोरी आहे. त्या राहते खाली, आम्ही राहतो वर. जॉईंट फॅमिली आहे आणि दोन किचन आहे, असं काही नाही. आई बाबा पण जॉईंट आहे, ते काही कुठं काही हे नाही आहे, दोन्हीकडे असते. तर म्हणायचा उद्देश आहे की लय जणांना प्रश्न पडते, तीन लेकराची माय, तीन लेकर, चार लेकराची माय, चार लेकराची माय. बरं केलं ते रे, तेच राहिलं होतं. आला तिथून काढून गेला, चार्जिंगला लावला होता मोबाईल, गेला तिथून काढून, बदमाश. अं? एक विधी, एक छोटी, हे माया भासराच्या पोरी आहे, हे शई भूतीन आणि तो एक भूत गुरु. ओय ओय त्याच्या अंगावर बसतो का बिचारा, त्याचा हात पाय तोडशील काय माय. आमची सर्वात मोठी म्हणजे सर्वात लहान आहे आमची विधी, आहे ना विधी. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या आम्ही त्या वर घालवून राहिल्या आहे ना. त्याही कुठं जात नाही, त्याची ते त्याचं तिच्या मम्मीचं माहेर आहे दिल्ली, दिल्लीत आता जाणं होत नाही, त्यावरच असते. आणि आम्ही कुठं जात नाही, आम्ही अमरावतीत असतो. म्हणून आम्ही आता ह्या रूमवर मध्ये इथंच झोपत असतो आम्ही सगळेजण. तर असं आहे. आणि मजा करतो आणि व्हिडिओ काढतो. आता कोणते काम आहे. पोरी आमच्या दिवसभर पोरी घरीच राहते, कुठंच जात नाही.
अन
वरून खाली, खालून वर टी व्ही आणि काही खेळतात बिचाऱ्या लहान सहान. ते तिथंच ठेवलं का ग, ते तिकडं ठेवून खोचून. तर असं आहे. आता झोपायच्या तयाऱ्या झालेल्या आहे आमच्या, आता आम्ही झोपणार आहोत.
अजून
हां, तर तुम्हाला ह्याच प्रश्नाचं उत्तर मी आज खास देणार आहे. लय जण मी लय वेळा विचार करतो, देतो देतो देतो, पण येतच नाही. मला आज देऊनच टाकतो. तर आज मला सांगावं वाटते तुम्हाला, छोट पहिली आमची विधी, मग छोटी, मग सई आणि गुरु. पहिले दादाचे दोन पोरी आणि लहान लहान म्हणजे सारंग भाऊचे दोन लेकरं, एक पोरगा एक पोरगी. आता कळलं तुम्हाला मला किती लेकरं आहे? माहिती आहे का तुम्हाला, मी जेव्हा प्रेग्नेंट होती ना गुरुच्या वेळेस, तर मला अक्षरशः लोकांनी शिव्या दिल्या होत्या इंस्टाग्रामवर, तुला तीन तीन पोरी आहे म्हणे तरी. अरे म्हणजे इतके विचित्र बोलले होते, अरे बापरे. कारण ज्याले माहीत आहे त्याले माहीत आहे, ज्याले माहीत आहे त्याले सांगा लागते. तर अशी गोष्ट आहे इथे. तर असा होता माझ्याचा छोटासा ब्लॉग आज. चुन्याच्या लय मजा आली, लय हवा होती, वीक उडू उडू जाय. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग मला नक्की सांगा. आणि खास मला हे सांगा की चुन्याचं तुम्हाला कसं वाटते, म्हणजे मी चुन्यासाठी आता अजून अजून नवीन नवीन कमी करणं बाई.
प्रिपेअर हो ॲक्ट करणार आहे छान छान. तर कसं वाटते मला नक्की आवर्जून सांगा.
आणि रात्रीची दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत टी व्ही पाहते.
कोण? आता उन्हाच्या सुट्ट्या आहेत तर पाहणारच आहे ना या.
अरे आपण चालणार आहो ना Water park.
कुठं? Water park नंतर. हां गुरु गुरु आ हिरो हे मोठं भोमस पोग आहे माझं. तर कसं वाटलं माझ्या ब्लॉग आजचा नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय.